ए यार, मुलगी आहे, मित्र आहे.
Shruti, I can see you. Come to me.
नमस्कार. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात
Black t-shirt and black pants.
तो हे दिसतंय इकडं.
You are recording your life. I can see.
मी आत्ता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या, पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत. बहुतेक सातारच्या आहेत, माहीत नाही, लॉ शिकतात असं कळलं. ARI टेकडीवरती आत्ता ह्या दोघी बियर, दारू आणि नशेचं काहीतरी घेऊन एका कोपऱ्यात पडल्या होत्या. आता हे तरुण आहेत इथं दोघं जण, त्यांना गाडीवरती घेऊन आले. हे लाईव्ह करण्यामागचा हेतू एवढाच की काल परवाच आपण पाहिलं की पुण्यामध्ये 4000 कोटी रुपयांचं ड्रग्ज सापडले आणि आज लगेच तुम्ही आता पाहू शकता की ह्यांची जी अवस्था आहे, म्हणजे मी आता तुम्हाला दाखवू शकतो की ह्यांची अवस्था काय आहे.